संभाजीराजांच्या शरीराचा हाल हाल झालेला आहे. हे, हे, हे मृत्यूच्या दारामध्ये औरंगजेब संभाजी राजांना म्हणतो, संभा हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा, हमें चाहिए सिर्फ तेरे पिता का स्वराज्य, वो हमारे चरणों में रख, हम तुम्हारी जान बख्श देंगे. त्यावेळेला मृत्यूच्या दारात माझे संभाजीराजा औरंगजेबास उत्तर देतात, या शरीराचे तुकडे तुकडे केलेस तरी चालतील, हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझं स्वराज्य कळालेलं आहे. हे पोरांनो, तुम्हाला तुमचा बाप कळाला का? रात्रंदिवस अकॅडमीमध्ये तू मेहनत करतीस बघ, पण तुझ्यासाठी रात्रीचा दिवस करणारा तो बाप कळाला का? हे नालायका, हे तुला तुझ्या बापाची मेहनत कळाली का? असंख्य स्वप्न घेऊन गावभर फिरत आहे बघ पोरग माझं, पोराच्या अंगावर वर्दी येणार, पोरीच्या अंगावर वर्दी येणार, पण नालायकांनो तुम्हाला तो बाप दिसतो का रे? तुमच्या हातात दारूचा ग्लास कसा येतो? तुम्ही तुम्ही व्यसनाच्या आहारी कसं काय निघून चालला? म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ, इकडे बघ, हे आमच्या डॉक्टर साहेबांचा उद्देश, हे इकडे बघ, फक्त तुझ्या कानाशी बोलणं नाही बघ, हे आमच्या खासदार साहेबांचा उद्देश आहे तुझ्या काळजाला आग लावणं, म्हणून त्यांच्या माध्यमातून अखंड जिल्हाभर मी फिरत आहे बघ. इकडे बघ पोरे, हे हे बघ, आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा. माझ्या लेकरानं आयुष्य दिलंय बापानं, एक तास दे तू फक्त बापासाठी पोरा, कितीही तुझं हे पाय दुखू दे, गुडघ्याच्या वाट्या तुझ्या बापानं बदलल्यात बघ, कमरेचं हाड मोडलं तुझ्या बापाचं, पण साला थांबला नाही बघ, हमाली करायची थांबवली नाही, कारण मी थांबलो तर माझं लेकरू थांबल, हे म्हणून रात्रंदिवस तो पळतोय बघ. पोरी, आईला पहिला प्रश्न विचारला ना ग, हे आई, हे आई, हे आई, तुला किती वेदना होतात. त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा पोरानं, हे आणि दुसरा प्रश्न तुमच्या आईला का विचारायचा? कारण या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे तुझा बाप. हे या प्रश्नाच्या तळाला लपलेलं आहे तुझं आयुष्य. पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ पोरी. ए पोरा, पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या, आणि ज्या क्षणाला पोरी तुझ्या आईच्या मस्तकी अक्षदा पडल्या, एका क्षणात कशाचाही विचार न करता त्या माऊलीनं तिच्या आईला सोडून दिलं, तिच्या बापाला सोडून दिलं, तिच्या भावाला सोडून दिलं, सगळं घरदार त्या माऊलीनं सोडून दिलं. आणि ती माऊली हे तुझ्या बापाचा हात धरून तिच्या हे तिच्या सासरी आली बघ. आणि सासरी आल्यानंतर हे सासरी आल्यानंतर एखादच वर्ष ती माऊली फक्त स्वतःच्या सुखासाठी जगली. आणि पोरांनो, ज्या क्षणाला तुमचा जन्म झाला त्या माऊलीनं स्वतःच्या सुखाला आग लावली, आणि ती माऊली फक्त आणि फक्त आपल्या लेकरांच्या सुखासाठी जगू लागली. हे पोरीनं आज पळत पळत जायचं पोरा, आज पळत पळत जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची बघ. हे आज पळत पळत जायचं, त्या आईच्या नजरेमध्ये नजर घालायची, आणि त्या आईला आता दुसरा प्रश्न विचारायचा आहे, हे आई, पंचवीस वर्षापूर्वी आई महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस आई. आई, पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला तू तुझ्या माहेरी जात होतीस, तुझ्या आईला भेटायला, तुझ्या वडिलांना भेटायला, तुझ्या भावाला भेटायला. हे आई, तुझं वय एक वर्षाचं आहे, माझं वय एक वर्षाचं होता. मला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत मला सुद्धा घेऊन जात होतीस माझ्या आजोळी, माझ्या आजीला भेटवण्यासाठी, माझ्या आजोबांना भेटवण्यासाठी, माझ्या मामाला भेटवण्यासाठी. पण आई, आता पंचवीस वर्ष उलटून गेली आणि तू आता वर्षातून एकदा सुद्धा तुझ्या माहेरी जात नाहीस ग. का ग आई, का? तुला आता तुझ्या बापाची आठवण नाही का ग येत? तुला आता तुझा बाप नाही का ग बोलवत? तुला आता तुझ्या आईची आठवण नाही का ग येत? तुला आता तुझ्या भावाची आठवण नाही का ग येत? हे पोरीनो, एवढा प्रश्न तुमच्या घरातल्या त्या माऊलीला विचारा. हे एवढा प्रश्न त्या घरातल्या माऊलीला विचारा. हे पोरीनो, हंबरडा फोडल बघती, हे हंबरडा फोडल बघती, तुझ्या गळ्यामध्ये पडल बघती, त्या तुझ्या आईच्या डोळ्यासमोर तिचा बिचारा गरीब बाप येईल बघ. हे त्या आईच्या डोळ्यासमोर तिची बिचारी गरीब आई येईल बघ. अक्का अक्का करत तिच्या माग पुढं पळणार ते लहान लेकरू, तिचा भाऊ तिच्या डोळ्यासमोर येईल बघ. शिकून आता मोठा झाला पण आपल्या गरीब बहिणीला विसरून गेला. हे पोरी, स्वतः उपाशी राहणारा पण त्याच हातानं घास भरवणारा तो बाप तिच्या डोळ्यासमोर येईल बघ. ए अंगावर एकच लुगडा आहे, ए पन्नास ठिकाणी फाटलेला आहे, चाळीस ठिकाणी शिवलेला आहे, पण तिच्या अंगावर नवीन कपडा चढवणारी वो अम्मी उसके आंखों के सामने आएगी. हे पोरानो, हे पोरानो, हंबरडा फोडल बघती आई, तुझ्या गळ्यामध्ये पडल बघती आई, आणि तुझी आई तुला म्हणाल खराय पोरी खराय, हे पोरी खराय. पंचवीस वर्षापूर्वी महिन्यातून चार चार वेळेला मी माझ्या माहेरी जात होते बा, माझ्या आईला भेटायला, माझ्या वडिलांना भेटायला, माझ्या भावाला भेटायला. हे पोरी, तुझं वय तुझं वय एक वर्षाचं होतं, हे तुला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत तुझ्या हे तुझ्या आजोळी घेऊन जात होती, तुझ्या आजीला, तुझ्या आजोबांना, तुझ्या मामाला भेटवण्यासाठी. पण पोरी, आता पंचवीस वर्ष उलटून गेले आणि आता वर्षातून काय ग हे पोरी, दोन दोन वर्षातून एकदा सुद्धा मी माझ्या माहेरी जात नाही बघ पोरी. त्याला कारण आहे बघ पोरी, त्याला कारण आहे. हे पोरी, त्याला कारण आहे बा. हे पंचवीस वर्षापूर्वी पंचवीस वर्षापूर्वी माझ्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ पोरी. हे पंचवीस वर्षापूर्वी माझ्या मस्तकी अक्षदा पडल्या बघ. हे तुझ्या बापाचा हात धरून, हे तुझ्या बापाचा हात धरून मी माझ्या मी माझ्या सासरी आली बघ. आणि सासरी आल्यानंतर हे पोरी, सासरी आल्यानंतर एखादच ग ए सासरी आल्यानंतर एखादाच वर्ष मी कसं तर काढलं, ए एखादा महिना मी कसा तर काढला आणि तुझ्या बापासमोर मी हंबरडा फोडून रडू लागली. अहो ऐकलं का हो, अहो ऐकलं का, मला माझ्या आईची आठवण येते हो. अहो ऐकलं का, मला माझ्या बापाची आठवण येते हो. आई बापाला सोडून असं कधी मी राहिली नाही हो. अहो रोज डोळ्यासमोर आई बाप दिसत होता, आई बापाची किंमत मला कळाली नाही, पण आता आई बाप माझ्या डोळ्यासमोर दिसत नाही, मला माझ्या आई बापाची आठवण येते. सांगा ना हो, सांगा ना, एकदा आई बापाला भेटून येऊ का हो, एकदा आईला मिठी मारून येऊ का हो, एकदा माझ्या लहान भावाला बघून येऊ का हो, तुमच्या परवानगीशिवाय मी नाही जाऊ शकत. सांगा ना हो, सांगा. हे पोरी, हे पोरी, माझा हंबरडा माझ्या डोळ्यातले अश्रू पाहून तुझा बाप खिशामध्ये हात घालत होता, एसटी पुरता पैसा माझ्या हातावर ठेवत होता आणि मला म्हणत होता, जा जा जा, असा हंबरडा फोडू नकोस, जा जा तुझ्या आई बापाला भेटून ये. पण लक्षात ठेव का, पहिल्यांदा चाललेस म्हणून पाठवतोय भाग, सारखं सारखं मी तुला पाठवणार नाही. आणि जर सारखं सारखं जायचं असेल तर हे कायमचं तिकडे निघून जायचं, परत इकडे यायचं नाही बघ. हे पोरी, तुझ्या बापाचा आताचा बंगला, गाडी, सगळं काय, तुझ्या बापाचा थाटमाट आताचा बघू नको. त्यावेळेला का जुन्या पडक्या घरामध्ये पत्रेच्या राहत होता बघ. हे पोरी, तुझ्या बापाकडून एसटी वरचा पैसा मी घेत होते, हातामध्ये दोन पिशव्या घेत होते, एसटी मध्ये मी बसत होते बघ, एसटी माझ्या माहेरी येत होते बघ, एसटीतून खाली मी उतरत होते बघ, घराच्या दिशेने मी धावत होते बघ. कधी एकदाची माझी आई माझ्या समोर येते आणि आईच्या गळ्यामध्ये कधी एकदाची मी पडते, कधी एकदाचा माझा बाप माझ्या समोर येतो आणि बापाला कधी एकदाची मी कडकडून मिठी मारते. अक्का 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 करत माझ्या मागे पुढे पळणार ते लेकरू कधी एकदाच माझ्या समोर येत आणि त्या भावाच्या गलावरून हात फिरवत कधी एकदाची दहा रुपयांची नोट मी त्याच्या हातावरती ठेवते. ए पोरी, ए तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होते बाप, हातामध्ये दोन पिशव्या घेत होती, एसटी मध्ये मी बसत होते बाप, एसटी माझ्या माहेरी येत होती बाप, एसटी तर खाली उतरत होती बाप, घराच्या दिशेने मी धावत होते बाप, माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घर यायचं पोरी, घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि सगळ्यात अगोदर त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं पोरी. त्या अंगणामध्ये सगळ्यात अगोदर मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि अंगणात बापाचं चप्पल दिसलं न दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा बाप घरामध्ये आहे. कारण पोरी माझं बालपण अगदी तसंच गेलं होतं बघ. तिने सांजाला तिने सांजाला जेव्हा शाळेतून मी घरी येत होती, अंगणामध्ये बापाचं चप्पल मी बघत होते, अंगणातूनच मी घरात शिरत होती. आबा आबा आबा, उद्या तुम्हाला शाळेत बोलवलंय आबा आबा आबा.
उद्या मला हे पाहिजे आबा, बाबा, उद्या मला ते पाहिजे. हे माझा बाप, माझा बाप मला जवळ घ्यायचा, माझ्या गालावरून हात फिरवायचा आणि माझा बाप मला म्हणायचा, कार्टे, मेलोय का काय ग मी अजून? येतो की उद्या तुझ्या शाळेत, घेतो तुला काय हवं ते. हे माझ्या लेकरा, आज सकाळी शाळेला गेलायस की जाताना एवढा एवढा डबा घेऊन जात माझ्या लेकराला भूक लागली असेल, अगोदर काहीतरी खाऊन तरी घे माझ्या लेकरा, अगोदर काहीतरी खाऊन तरी घे. हे पोरी, काहीतरी खाऊन तरी घे. हे माझा नुकताच शेतातून आलेला बाप, माझा उपाशी बाप, हे माझा नुकताच शेतातून आलेला बाप, उपाशी बाप स्वतःच्या हाताने, हे स्वतःच्या हाताने मला घास भरवायचा, हे स्वतःच्या हाताने मला घास भरवायचा. हे आणि माझ्या गालावरून हात फिरवत माझा बाप मला म्हणायचा, पोरी, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत शिकून घे पोरी, तोपर्यंत शिकून घे. एकदा का एकदा का बापाचा हात या डोक्यावरून उठला, कोणी कोणाचं नसतं बघ पोरी, कोणी कोणाचं नसतं बघ. सगळं जग आपल्याला परका आणि पोरका असतं बघ पोरी, सगळं जग आपल्याला परका आणि पोरका असतं बघ. हे माझ्या बापानं मला शिकवलं, हे हे माझ्या बापानं मला शिकवलं. हे माझं लग्न झालं, तुझ्या बापाकडून एसटी पुरता पैसा मी घेत होते बघ, हातामध्ये दोन्ही पिशव्या घेत होते, एसटी मध्ये मी बसत होते बघ, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली मी उतरत होती बघ, घराच्या दिशेने मी धावत होती बघ, माझ्या नजरेच्या डब्यामध्ये माझं घर यायचं पोरी. घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि सगळ्यात अगोदर त्या अंगणामध्ये मला माझ्या बाबाचं चप्पल दिसायचं. अंगणात बाबाचं चप्पल दिसलं दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. आणि मग.